Hello everyone, welcome back to my channel. आणि मी आहे श्रुतिका आणि आता ब्लॉग स्पेशली आहे. माझा लास्ट डे आहे या ऑफिसमध्ये. मी रिझाईन दिलेला आहे आणि बघूया आता पुढे काय काय होतं आहे.
मैं फोटो निकालता हूँ.
कुठली हा माझ्यासाठी केक आलाय. लोक बोला.
Hi Shrutika, it was nice working with you.
Me miss करशील की नाही मला? खूप करणार पूजा.
Welcome to my blog.
Shrutika. हा, welcome to my farewell.
हो गया चार शब्द.
Thank you सगळ्यांच्या सपोर्टसाठी.
Thank you very much बोलो चार शब्द.
Thank you, हां, thank you very much.
नहीं नहीं नहीं, अच्छे से बोला ऐसा.
Thank you, सगळ्यांनी खूप सपोर्ट केला आणि मजा पण आली. फक्त मला चांगलं अजून अजून शिकायचं आहे म्हणून मी जाते.
ठीक आहे.
ये सब मेल पे भी डाला है.
नहीं तो नहीं, हाँ, मेरे पे भी डाला है ये सब. पण खरंच thank you, सगळ्यांनी खूप सपोर्ट केलाय.
English में डाला है.
प्रीतम सर बाईकवरून घेऊन जायचं ते आठवेल. आणि ह्यांचा भास्कर सरांचा खाऊ, असे बरेच सगळ्यांचे बरोबर चांगले चांगले. आणि Rahul sir,
Alex Alex.
Alex sir को भी और ये इनको भी मिस करूंगी, सबको मिस करूंगी. और भाई बस हो गया, नहीं तो मैं रोऊंगी.
ये सही था, ये सही था.
चलो चलो काटो.
बस. आणि ईश्वरी पूजा गुप्ता.
काय गुप्ता?
पूजा गुप्ता बोल रही तेरे को, तेरे को पूजा गुप्ता बोला इसने.
It's okay, हाँ, कोई बात नहीं.
हाँ, मेरे वाला के बता.
ठीक है, thank you. अभी मैं केक कट करती हूँ और सबको देती हूँ.
मैडम रो रही है, ये भी रो रही है, सोनम रो रही है, पूजा भी रो रही है,
अरे मैं किधर से करूँ? मैं मत रो बहन.
सर भी रो रहे हैं. सर आप रो मत.
तू कर. अरे ये
सोनम चुप जा, ओमकार चुप जा, चुप जा पहले. हाँ पहले चुप, वीडियो बनानी चुप नहीं चुप नहीं
श्रुतिका, तेरे लिए सरप्राइज.
चिल्ला जोर से.
Thank you, thank you, अच्छा है. Thank you so much sir.
3 crore का है.
एक
छोटा सा रेडियो
उसको पेन से
उसका आंसर देगा उसको 200 रुपये प्राइस.
हाँ, काय पण चांगली आहे, स्पेशियस आहे.
बघा काय काय हो तरी वाटते.
हे असं कसं कोण ब्लॉग काढतो बघते.
नक्कीच करू शकतो.
बस 7 दिवस.
कट करते कापायला.
इथे बघा समीर काका बघा.
मामा येतात.
आणि का
हाय.
काय कर ग?
बोल, हा मामा परत आला.
हा मामा परत आला बघा.
<laughs>
हा बघा, आमचं फिक्स आहे.
पाकिट दाखव.
तुम्हाला आमचा नंतर बघा, हा देवीला आहे, देऊळ म्हणजे देवी. इथे बघा, हा शिवाजी महाराजांचा फोटो इथे होता, तो कुठे ठेवलाय बघा.
म्हणून ते असे लांब पडतात ते मला आवडतं. असे
बरोबर हातात बसतात ना याला काकी.
हा, नाहीतर असं असं नाही.
खाली दाखव.
आणि ही लाईट इथे ठेवली बघा, कुठे सगळं उलट तुलट करून टाकलंय. बेड फक्त बरोबर, दरवाजा बरोबर आहे
हे बघा बेड, बघा बेड.
आणि कपाट बरोबर आहे, परत फिक्स टाइम बरोबर आहे आणि फ्रीज बरोबर आहे.
आणि कपाट दाखव. कपाट.
हा बघा, आणि वरती पण एक आहे.
जोडलेला आहे.
तर आता मी पण कसे दिसते तुम्ही पण सांगा.
काकी आता खेळते.